आपली आर्थिक स्थिती चांगली असावी, कधी कोणासमोर हात पसरवायची वेळ येऊ नये असं प्रत्येकाला वाटत असतं आणि त्यासाठी आपण कष्ट करत असतो. आणि आपण जे कष्ट करतो तर त्याला, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळणं हे तितकंच महत्त्वाचं असतं. कारण जेव्हा कष्ट करतो मग नशिबाची साथ मिळाल्यावर त्या कष्टाचा मोबदला आपल्याला मिळतो आणि मग आपण अजून जोराने कष्ट करायला लागतो, आपल्याला त्या गो ते कष्ट करण्यामध्ये आनंद मिळतो. पण या उलटच जेव्हा आपण कष्ट करतो पण मग पण मग नशिबाची साथ मिळत नाही, मग आपल्याला वाटतं मी एवढं सगळं करतो, मी एवढं सगळं करते, तरी पण माझ्या वाटेला दुःख का येतात, माझी परिस्थिती का सुधरत नाही, मला सारखं समस्यांना सामोरं जावं लागतं, नेहमी कोणाकडे काहीतरी मागण्याची वेळ येते. तर यासाठी आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी आपण कुठल्या छोट्या छोट्या गोष्टींचं पालन करायचं आहे, कुठले नियम पाळायचे आहे आणि काही काही चुका आहे ना खरंच आपल्या महिलांकडून सुद्धा होऊन जातात, आपल्याला माहिती नसते. आणि घरातली महिला आहे ना, जी स्त्री असते ती सगळ्यात महत्त्वाचा भाग असते, म्हणजे तिच्या हातून जर काही चुका होत असतील तर त्याचा परिणाम संपूर्ण घराला भोगावा लागतो. म्हणून काही नियमांचं पालन आपल्याला करायचं आहे. मुळात आहे ना बऱ्याचशा स्त्रियांना, घरातील लोकांना हे माहीतच नसतं की ही गोष्ट चुकीची आहे आणि त्यामुळे आपल्याला एवढे भयंकर परिणाम भोगावे लागतात. आणि शक्यतो बघा ह्या ज्या चुका आहे या आपल्या हातून झाल्यामुळे माता लक्ष्मी घरावर नाराज होते, ती आपलं घर सोडून निघून जाते आणि मग घरामध्ये अलक्ष्मीचा वावर वाढतो. परिणामी घरातील जे पुरुष असतील, स्त्री असतील, मुलं असतील, जे काही कष्ट करतात त्यांना त्याच्यामध्ये यश मिळत नाही, कुठेतरी घराची परिस्थिती खालावत जाते, मग आपल्याकडे इतरांकडे मदत मागण्याची वेळ येते. तर अशी स्थिती येऊ नये म्हणून काही एक गोष्टी आहे त्या शंभर टक्के लक्षात ठेवा. अगदी सोप्या काही गोष्टी सांगणार आहे, त्या तुम्ही केल्या तर माता लक्ष्मीचा अखंड कृपाशीर्वाद तुमच्या घरावर राहील, कधीही कोणापुढे हात पसरवायची आपल्याला वेळ येणार नाही आणि आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ नक्की मिळेल. तर सगळ्यात पहिले म्हणजे बघा, आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी दररोज देवापुढे आणि तुळशीपुढे आपल्याला तुपाचं निरंजन लावायचं आहे. सकाळी तुम्ही एक वेळ तेलाचा लावा, पण संध्याकाळी देवापुढे आणि तुळशीपुढे तुम्हाला तुपाचा दिवा लावायचाच आहे. महिलांनो प्लीज कंटाळा न करता, आणि असं नाही की घरातल्या स्त्रीनेच दिवा लावला पाहिजे, घरातील कोणीही, मुलं म्हणा, पुरुष मंडळी, कोणीही दिवा लावू शकतं. दिवा लावायचा आहे आणि देवांना नमस्कार करायचा आहे. नाही तुम्ही रोज एक एक तासाची सेवा करत, कमी कमीत कमी दिवा लावायचा आहे, अगरबत्ती धूप लावायची आहे, देवांना नमस्कार करायचा आहे, स्वामींना मुजरा करायचा आहे आणि पाच मिनिटं आपण फक्त नामस्मरण केलं तरी पण चालेल. एवढा पण वेळ नाही तर कमीत कमी फक्त दिवा लावा, देवांना हात जोडा, झालं. पण देवांपुढे आणि तुळशीपुढे दिवा लावलाच गेला पाहिजे. जर मी तर तुळशीचं नेहमी सांगत असते, तुळशीला रोज सकाळी आपल्याला पाणी घालायचं आहे, हळद कुंकू अक्षता अर्पण करून अगरबत्ती लावायची आहे आणि संध्याकाळी तुम्ही दिवा लावला तरी पण चालतो.
यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आर्थिक व्यवहाराचे कागदपत्र, वह्या, तुमचा बिझनेस आहे, शॉप आहे, ज्याच्यात तुम्ही सगळं तुमचं खर्च वगैरे प्रॉ म्हणजे प्रॉफिट लॉस सगळं काही जे काही लिहून ठेवतात तुम्ही, तुमची जी आर्थिक व्यवहाराची वही असते, जे काही प्रॉपर्टीचे कागदपत्र, हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर या गोष्टींवर तुम्हाला अष्टगंधाने श्री लिहायचं आहे पहिल्या पानावर किंवा शुभ लाभ. अगदी छोट्या अक्षरात लिहिलं तुम्ही तरी चालेल, किंवा काडीची पेटी तुम्ही बुड अष्टगंधामध्ये बुडून थोडासा अष्टगंध ओला करायचा आहे आणि त्याच्यावर तुम्हाला श्री किंवा शुभलाभ किंवा दोघी तुम्ही लिहिलं तरीसुद्धा चालेल. हे तुम्ही करून बघा, कारण ती जी वही आहे आणि बऱ्याचशा लोक ज्यांच्याकडे बिझनेस आहे ना त्यांची आपली एक वही आपली मेंटेन असते की ज्यामध्ये सगळं आपण लिहित असतो, तर त्यामध्ये तुम्हाला श्री आणि शुभलाभ असं लिहायचं आहे. यानंतर महत्त्वाची, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खूप लोक ही चूक करतात आणि त्यांना माहिती पण नाही की याचे परिणाम किती भ भयंकर असू शकतात. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस म्हणजे संध्याकाळी जवळपास पाच वाजेनंतर कुणालाही पैसे उसने देऊ नये, कुणाकडे पैसे मागू नये. अत्यंत चुकीचं आहे. तुमच्याकडे पण कधी कोणी मागायला आलं संध्याकाळच्या वेळेस तर तुम्ही सरळ काही चांगल्या शब्दात की नाही संध्याकाळी पैसे देणं मला योग्य वाटत नाही, तर प्लीज मी आत्ता देऊ शकत नाही, वाईट नका वाटून घेऊ, असं आपण चांगल्या शब्दामध्ये पण सांगू शकतो. आणि म्हणजे परिस्थिती अशी आहे की कोणाला तरी अगदी इमर्जन्सी आहे, काहीतरी हॉस्पिटलायझेशन वगैरे आहे, ती गोष्ट वेगळी, ती एक मदत झाली. पण उगाचच कोणाला तरी काहीतरी आहे काहीतरी म्हणून द्यायचे पाच हजार पाच दहा हजार उसने, असं अजिबात करू अगदी तुम्ही दहा रुपयेसुद्धा संध्याकाळच्या वेळेस कोणाला उसने द्यायचे नाही आणि कोणाकडून तुम्ही उसने मागायचे सुद्धा नाही. ठीक आहे. यानंतर दुसरी गोष्ट, दिवा किंवा समईची जी ज्योत असते तिचं तोंड जर तुम्ही उत्तरेकडे लावून ठेवलं तर त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. बघा, उत्तर दिशा ही धनाची, कुबेर देवतांची दिशा आहे, त्यामुळे जो कोणी कोणता तुम्ही दिवा लावतात किंवा तुम्ही समई वगैरे लावतात, <clears throat> काही लोक चोवीस तास तेवत राहील असा दिवा लावत असतात, त्याचा जर तोंड आहे तुम्ही उत्तरेकडे ठेवलं तर लक्ष्मी प्रसन्न होते, पूर्वेकडे ठेवलं तर सुखप्राप्ती होत असते. <clears throat> यानंतर पैसे देताना किंवा घेताना उजव्या हातानेच आपल्याला उजव्या हाताचाच वापर करायचा आहे आणि कधी पण नोटांना थुंकी लावून त्या मोजू नका, अत्यंत चुकीचं आहे. तुमची काही पोथी वगैरे आहे, ग्रंथ आहे, त्याला सुद्धा त्याचं बोटाला थुंक लावून पाने उलटायची नाही आहे. आणि नोट नोटा ज्या असतात पैसे, त्यांना तर कधीच थुंकी लावू नये. त्याच्या मागे सायंटिफिक रिझन पण आहे. बघा, तुम्ही पैसे किती लोकांकडून फिरून फिरून आपल्यापर्यंत येत असतात, त्याच्यावर जर्म्स पण तेवढेच असतात, तर त्यामुळे तुम्हाला त्याच्यात थुंकी ते लावून परत आपण तोंडाला लावतो, त्यामुळे आपल्याला म्हणजे आजार पण येण्याची सुद्धा शक्यता असते आणि हे चुकीचं आहे. पैसे म्हणजे माता लक्ष्मी आहे, तर त्यामुळे त्याला आपल्याला थुंकी वगैरे लावायची नाही. ठीक आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही पैशासंबंधी कोणाकडे काही देवाणघेवाण करण्यासाठी जाताय किंवा काही तुम्ही महत्त्वाच्या काही खरेदी विक्रीच्या गोष्टीसाठी जाताय, तर जाताना तुम्हाला तुमच्या <clears throat> खिशामध्ये स्त्रिया असतील तर त्यांनी अगदी एक छोटीशी पुडीमध्ये तुम्हाला पाच लवंगा घ्यायच्या आहे, त्या तुम्हाला जवळ जवळ ठेवायच्या आहे. पुरुष मंडळी असतील त्यांनी त्यांच्या खिशामध्ये पाच लवंगा, अख्ख्या अखंड लवंगा घ्यायच्या आहे, लवंग जे असतं ते, आणि ते तुम्हाला तुमच्या खिशामध्ये ठेवायचं आहे. यामुळे तुम्ही जे काही गोष्ट करणार आहे त्यामध्ये कुठलंही व्यव विघ्न जे आहे तर ते येणार नाही आणि तो व्यवहार जो आहे तो फळास जातो, चांगला होतो. ठीक आहे. यानंतर संध्याकाळी ना घरामध्ये छान धूप दीप अगरबत्ती लावा, सर्वत्र असं म्हणजे प्रसन्न वाटलं पाहिजे. कोणीही आलं तरी आपल्या घरामध्ये प्रसन्न वाटलं पाहिजे. तुमचं घर दहा रूमचं असू द्या की एक रूमचं असू द्या, <clears throat> पण त्या घरामध्ये घुसल्यावर ना एक असं छान प्रसन्न वाटतं. कधी कधी बघा तुम्ही पण कोणाकडे गेल्यावर तुम्हाला हे जाणवलं असेल तर त्या घरामध्ये पॉझिटिव्ह वाईब्सच इतके असतात की त्यामुळे ते घर जे आहे ते अगदी प्रसन्न वाटतं. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं महिलांसाठी विशेषतः संध्याकाळनंतर मीठ, त्यानंतर पीठ, साखर, दूध, दही किंवा या व्यतिरिक्त कोणतीही पांढरी वस्तू, तांदूळ म्हणा वगैरे हे कोणालाही देऊ नये. कोणाकडे तुम्ही मागू मागू पण नका. स्वतःहून तुम्ही तुमच्या हाताने दारिद्र्य उडवून घेताय हा त्याचा अर्थ असतो. संध्याकाळनंतर या गोष्टी कोणाकडेही मागू नका. आपल्याकडे नसतील भले तुम्ही चालवून घ्या, काहीतरी ॲडजस्टमेंट करा किंवा विकत घेऊन या, विकत आणलेला चालेल, पण उसनं आपण शेजारी जाऊन वगैरे मागणं हे चुकीचं आहे, हे अजिबात व्हायला नको. यानंतर तुम्ही समजा काही कारणाशी कारणामुळे काही तुम्ही नवीन दागिने वगैरे घेताय किंवा काही सोनं नाणं वगैरे घेताय तर ते आण आणल्यानंतर पहिले तुम्हाला थोडा वेळ पाच मिनटं तरी देवासमोर ठेवायचं आहे, त्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे आणि नंतर तुम्हाला तुमच्या कपाटामध्ये किंवा लॉकरमध्ये जिथे तुम्ही ठेवत असाल तिथे ठेवायचं आहे. अगदी जास्त लोकांना उगाचच विनाकारण दाखवत बसू नका, कारण ती एक आपली लक्ष्मी असते, आपण कमवलेल्या गोष्ट कष्टाचं ते आपलं फळ असतं. त्यामुळे ते इतरांना इत असं दाखवत फिरण्यापेक्षा तुम्ही घरी आल्यावर भले तुम्ही जेव्हा घालता तेव्हा ठीक आहे, तेव्हा तर चार लोकं बघतातच, पण उगाचच आणलं आणि हे बघ मी आणलं, हे बघ मी आणलं असं अजिबात करू नका. देवासमोर ठेवा, त्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करा आणि नंतर तुम्हाला ते कपाटामध्ये ठेवून द्यायचं आहे. कारण आपल्या महिलांना काय थोडी सवय असते, आपण आणलं का की चार म्हणजे आपण कौतुक करतो असं नाही, पण छान वाटतं. आपण प्रत्येक नवीन गोष्ट, ड्रेस असू द्या किंवा इतर काही असू द्या, आपण दाखवतो, पण ड्रेस वगैरे त्या बाबतीत वेगळं, पण हे जे सोनं नाणं आहे त्या बाबतीत मी तुम्हाला सांगते. आणि अजून महत्त्वाचं म्हणजे पगाराचे किंवा तुमचे जे कमाईचे पैसे आहे ते सगळ्यात पहिले म्हणजे समजा तुमचं आजकाल सगळ्या गोष्टी ऑनलाईन होतात, पण तरी पण ऑनलाईन ऑनलाईन झाल्यानंतर पण समजा तुमचं आज एक तारीख आहे, आज तुमचा ऑनलाईन पगार झाल्यानंतर त्यातली समजा काही पैसे जे आहे तुम्ही जेव्हा पैसे वगैरे काढतात तर एखाद रुपया वगैरे तुम्हाला देवाऱ्याजवळ ठेवायचा आहे आणि समजा तुम्हाला कॅश मिळते तर ते सग सगळेच पैसे पहिले घरात घरी आणायचे आहे. प म्हणजे पेमेंट वगैरे झाल्यावर किंवा कमाईचे पैसे मिळाल्यावर लगेच असे आपल्याला काही गोष्टींना द्यायचे नाही, ते पहिले तुम्हाला घरी आणायचे आहे, देवासमोर ठेवायचे आहे, दिवा अगरबत्ती लावायची आहे आणि थोड्या वेळाने मग ते पैसे कपाटात ठेवायचे आहे आणि मग तुम्हाला त्या पैशाचं जे करायचं आहे ते तुम्ही करू शकता. आणि पहिली गोष्ट म्हणजे ते जे पैसे आहे ते तुम्हाला लगेच वापरायचे नाही इतर कुठल्याही गोष्टींसाठी, ते पहिले घरी आणायचे आहे.
कारण ती कमवलेली लक्ष्मी असते, ती पहिले आपल्या घरामध्ये आणायची आहे, तिला पूजायचं आहे आणि त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी वगैरे ते तुम्ही कोणाला द्यायचे असतील वगैरे तर तुम्ही देऊ शकता. असंच मिळाले आणि परस्पर तुम्ही कोणाकडे तरी घेऊन गेले असं अजिबात करू नका. असं किंवा तुम्ही काही समजा घ्यायला वगैरे जाणार आहे, तुम्ही काहीतरी समजा एखादी वस्तू विकून, समजा तुमचं घर आहे, फ्लॅट आहे, तो तुम्ही विकला, त्याचे काही पैसे मिळून लगेच तुम्हाला दुसऱ्याला कोणाला तरी द्यायचं आहे, तर परस्पर तिकडे न जाता पहिले ते घरी आणा, तुम्हाला घरी आणायचे आहे आणि मग ते दुसऱ्या दिवशी तुम्हाला इतर कोणाला द्या ज्यांना द्यायचे त्यांना तुम्ही देऊ शकता. तर बघा, हे आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी हे काही नियम आहे, या काही गोष्टी आहे या आपल्याला पाळायच्या आहे. आणि खरंच बघायला गेलं खूप छोट्या छोट्या गोष्टी आहे आणि यातल्या बघा तुम्हीच विचार करा किती चुका तुमच्याकडून झाल्या असतील, किती झाल्या नसतील. आणि या ही महत्त्वाची माहिती आहे, कारण या चुका आहे ना आपल्याकडून होऊन जातात आणि मग आपण पटकन देवाला दोष देतो की मी एवढं सगळं करते देवा, तरी पण माझ्यावरच अशी वेळ का आली. या काही चुका आपल्याकडून होऊन जातात आणि मुळात आपल्याला कळतच नाही की ही चूक आहे. त्यामुळे नक्की कुठली गोष्ट करताना दोनदा विचार करा आणि त्याच्यानंतर करा. मानणं किंवा न मानणं हे शेवटी तुमच्यावर आहे. आणि नक्की तुम्हाला माहिती पटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.